बहुजनाचे नेते गणेशदादा हाके यांना प्रचंड मताने विजयी करून चाकूरचा आमदार विधानसभेत पाठवा, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे जनतेला आव्हान. जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेशदादा हाके यांच्या प्रचारासाठी चाकूर येथील सोसायटी चौकात प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला चाकूर व परिसरातील मोठ्या संख्येने जनता या ठिकाणी जमली होती. अनेक वर्षे झाली चाकूरचा विकास झाला नाही, त्यामुळे चाकूरचे भूमिपुत्र असलेल्या गणेशदादा हाके यांना विजयी करून चाकूरचा आमदार विधानसभेत पाठवावे. तसेच आजही मजुरांना कामासाठी भटकंती करावी लागत आहे. विकासाचे अनेक प्रश्न सुटले नाहीत. 15 आलुतेदार आणि 12 बलुतेदार तसेच शेतकरी सर्वसामान्य नागरिकाचा विकास करण्यासाठी बहुजनाचा आमदार करण्यासाठी चाकूरचे भूमिपुत्र असलेले गणेश हाके यांना प्रचंड मताने विजयी करून गणेशदादा हाके यांना आपली सेवा करण्याची संधी देण्याचे आवाहन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केले. यावेळी गणेश दादा हाके यांच्या प्रचारासाठी चाकूर व परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बब्रुवान खंदाडे, जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक गुणवंत पाटील आदीची यावेळी भाषणे झाली. यावेळी बहुजन रक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर वाघमारे व स्वराज्य सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय वाडकर यांनी गणेश हाके यांना जाहीर पाठिंबा दिला.
ही जी जनसमुदाय आहे या संदर्भात जनतेला काय आव्हान करत?
जनतेला एकच सांगेल, जर तुम्ही राईट माणसाला निवडून नाही दिलं, ओबीसी बांधवांना विनंती करेन की तुम्ही जर ओबीसीला नाही मतदान केलं, दलिताला नाही मतदान केलं, तर ही प्रस्थापित मंडळी 2024 नंतर तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवतील.
भविष्यामध्ये ओबीसीचा पक्ष होणार का?
भविष्यामध्ये जर नॉर्थमध्ये ओबीसीचा पक्ष येऊ शकतो, साऊथमध्ये ओबीसीचा पक्ष येऊ शकतो, तर महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सुद्धा ओबीसी दलित आदिवासींचा एक भव्य परिवर्तनशील पक्ष निर्माण होऊ शकतो. एका ओबीसीची सत्ता गेली, एका दलिताची सत्ता गेली, तर परत ओबीसी दलिताची सत्ता येईल. असा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र भविष्यकाळात दिसेल. अहमदपूर मतदारसंघामधल्या जनतेने ठरवलंय की एका सज्जन माणसाला निवडून द्यायचंय, एका सत्य बोलणाऱ्या माणसाला निवडून द्यायचंय आणि आपली भाषा बोलणाऱ्या माणसाला मतदान करायचं आहे, हे अहमदपूरच्या जनतेने ठरवलंय.
शेवटी काय सांगाल सर की जनतेला आपण काय आव्हान कराल?
आपल्या स्वाभिमानाला मत द्या, आपल्या संविधानाला मत द्या, आपल्या पुढच्या धोरणाला मत द्या. कुठल्याही बाबाला 1000-500 रुपयाला आपलं मत विकू नका, संविधानाचा अपमान करू नका, ही विनंती असेल.